Taandalwadi सराटीमध्ये झालेली चूक पुन्हा करू नका. तुम्ही जी काही भानगड करायला जाल आणि त्याची किंमत तुमच्या सोबत आता पंतप्रधानांना सुद्धा देखील मोजावी लागेल, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना दिला. 29 ऑगस्टला मुंबईमधील मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती मनोज जरांगेंचा गाठीभेटी दौरा आज धाराशिवमध्ये होतोय. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती सरकारनं स्थानबद्ध केलं तर या प्रश्नावरती जरांगेंनी मुख्यमंत्री फडणवीसांना हा इशारा दिला.
फडणवीस साहेब, तुम्हाला सांगतो, पुन्हा ती चूक नाही करायची आणि त्या भानगडीत पडायचं नाही. मी अडविलं नामकं करीन तमकं करीन, राज्यातला पांदन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही. पांदन रस्ता सुद्धा, एवढं लक्षात ठेवा. मराठ्यांच्या नादी लागून गोडी गुलाबीनं तुम्हाला जे करायचं ते करायचं. त्यावेळेस घडलं घडलं, आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाहीये, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जर ते भानगड करायला जाता ना, पोलीस हे नामकं करीन आणि तमकं करीन, त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्यासह देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार.